नमस्ते कोल्हापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काकरंबा या ठिकाणी कने यांच्या स्टोन प्रेशर व अभिट भट्टीवरती दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा अकरा सुमारासमध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे तक्रार गुन्ह्यातील फिर्यादी जे आहेत अक्षय गणे हे त्यांचे स्वतःच्या अभिट भट्टीवर ज्यावेळेस गेले त्यांचा भाऊ आणि त्यांच्या मॅनेजरसह तर तिथं ते दरोडा टाकणाऱ्या इस्मानी त्यांच्यावरती दगडटेक केली त्यांच्या गाडीवर दगडटेक केली आणि त्या तिथून नंतर निघताना त्या त्यांच्या जी गाडी होती त्या गाडीला ते डॅश मारून पळून गेले पळ पळत असताना त्याच्या गा गावकऱ्यांनी व तेथील या सर्वांनी त्यांचा पाठ लाख केला पाठ लाखा दरम्यानमध्ये गावकऱ्यांनी त्यांची गाडी अडक पकडली त्या दरम्यान त्या घटनेमध्ये चार आरोपी जे होते ते पळून गेले आणि दोन आरोपींना ग्रामस्थांनी ताब्यात घेतलं होतं ग्रामस्थ या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जबाब पोलीस तात्काळ गाडी तिला रवाना झाली होती ग्रामस्थानी त्यांना पकडले असतात तिथं पोलीस स्टेशनची गाडी सुद्धा पकडून त्यांना नंतरच सर्वांना पोलीस स्टेशन आणण्यात आलं होतं संबंधितावरती जुना आय पी एसी तीनशे पंच्याण्णव आणि नवीन आयपी नवीन बी एन एस प्रमाणे तीनशे दहा दोन तरुडाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पुण्यामध्ये एकूण सहा आरोपी होती सहा आरोपीपैकी दोन आरोपी आपल्याला जागेवर सापडले होते त्यांची नावावरती आपल्याला स्वराज कांबळे आणि राहुल शिंदे या दोन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये अजून चार आरोपींची नाव निष्पन्न झाली होती त्यांची नावं होती साहिल साठे कुमार लोंडे कुमार कोळ आणि दिनेश कसपे, या साही आरोपींना त्या आपण चोवीस तासाच्या दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत ताब्यात घेतले होते आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जो सदर गुन्ह्यामध्ये ज्यांनी तो दरोडा टाकून मुद्देमाल पाळावला होता सोमकशेचं साहित्य साधारणतः चार लाख बावीस हजार रुपये किमतीचं होतं हे सर्व साहित्य त्यांच्या रिकवर केलेलं आहे गुन्ह्यामध्ये वापरलेला छोटा हत्ती आपण जप्त केलेला आहे गुन्हा सर्व आरोपींना अटक करून पोलीस कोठडी घेऊन त्यांच्याकडं पुढील तपास केलेला आहे सदर आरोपींचा पूर्व इतिहास बघितला असता यातील काही आरोपींवरती जुने गुन्हे दाखल असल्याचं समोर आलेलो होतं आणि त्याचं रेकॉर्ड पण आपण त्याचं न्यायालयामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे आणि सदर आरोपींची आता तपास एम सी आर कोठडी पूर्ण होऊन आज त्यांना एम सी आर झालेला आहे मान्य न्यायालयाच्या आदेशाने न्यायालयीन कोठडी समोर सगळे आरोपी आज दाखल करण्यात आलेले आहे तरी या आरोपींच्या विरोधामध्ये इतर कोणाचीही काही तक्रार असल्यास तर यापूर्वी त्यांनी काही असं काही गुन्हा केला असेल तर तो दाखल केला असेल तर आमचं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी ते गुन्हे दाखल करण्यासाठी पुढे यावं आणि जेणेकरून या आरोपींचा अजून काही त्यांनी गुन्हे केले असतील ते समोर येतील